तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. जोतिबा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या दानेवाडी गिरोली परिसरात बिबट्याचा वावर, नागरिकात घबराट. दख्खनचा राजा जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या दानेवाडी गिरोली परिसरात बिबट्याचे दर्शन घडल्याने या विभागातील जनतेत घबराहट पसरले आहे. दानेवाडी येथील एका मक्याच्या शेतात शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास शेतात काम करणाऱ्या महिलांना बिबट्याचे दर्शन झाले होते. यामुळे परिसरात घबराहट पसरले आहे. याच रस्त्यावर मागच्या आठवड्यात रात्री तरुणांना बिबट्या दिसला होता. बिबट्या असल्याची माहिती वन विभागाला दिल्यानंतर वन विभागही सतर्क झाला आहे. वन विभागाचे वनरक्षक योगेश पाटील व रेस्क्यू टीमने घटनास्थळी भेट देऊन परिसराची पाहणी केली असून त्यांनाही बिबट्या दिसून आल्याचे दानेवाडी ग्रामस्थांनी सांगितले. पूर्ण वाढ झालेल्या बिबट्याचा दानेवाडी गिरोली व केकले हद्दीत वावर असून या परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी शेतात जाताना सतर्क राहावे. शेतकऱ्यांनी शेतात काम करताना वन विभागाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे. शेळ्या, मेंढ्या व जनावरांचे गोठे तातडीने बंदिस्त करावेत, म्हणजे पशुहानी होणार नाही. शिवाय रात्री लहान मुलांना घराबाहेर सोडू नये. यासह आवश्यक ती माहिती वनरक्षक योगेश पाटील यांनी दानेवाडी ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिले असल्याचेही त्यांनी सांगितले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
अलका संभाजी कदम, राहणार दानेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आम्ही शेतात भेंड्या काढायला गेलेलो अ, अकराच्या दरम्यान तिघीजणी होतो महिला आणि तो आळस देताना आपल्याला दिसल्यामुळं आम्ही भिवून तिथून आलो निघून.
आणि परत कोणाला दिसला काय इथं?
दिसलाय दिसलाय बरेच लोकांनी गुरवांच्या
दिसलाय ते आमच्या आमच्या मिस्टरासनीच दिसलेला मागच्या पंधरा तीन आठवड्यात दिवाळीच्या टाइम फिरायला गेलो होतो व्यायामला आणि त्यावेळेस दिसले.
फिरायला गेलते. ते पण सांगा, फिरायला गेलं.
कधी पहाटे काय संध्याकाळी?
पहाटे वेळ.
हां हां. मग आणि अ, तुमच्या इथं आता दानेवाडीमध्ये सुद्धा
दानेवाडी सुद्धा इथं कुत्रंही गेलेले की
हां
फाडले इथं गावाच्या शेजारी
फाडलेले कुत्रं गावाच्या शेजारी.
हां हां. वन विभागाचे वगैरे कोण आले ते इथं?
आलते आलते
आलते.
हां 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 हां
येऊन गेले ते शेतात येऊन गेले, त्यासनी पण दिसला की.
हां.
शीतल संजय कदम, राहणार दानेवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. महिला सगळ्या शेतीत जाते. आता भीतीचं वातावरण लय पसरलंय. जनावरासनी पण भीती आहे, मुलासनी पण भीती आहे. शाळेला जात्यात बाहेर गावाला. आमच्या ह्याच्यापासून मग जरा काहीतरी संरक्षण करावं माणसांचं, जनावरांचं. पोरं बाळ सगळी शाळेला जात्यात बाहेर गावासनी.
आता इथून दानेवाडीतून कुठं कुठं शाळेला जातात तुमच्यातले?
इथनं खाली मग ती काय थोडी चालत जाते, थोडी बसने जाते.
माले जातात, पन्हाळ्याला जातात, कोल्हापूरला जातात. चालतच जावं लागते गावाला.
त्या
कुठली म्हणजे अशी काय एवढं काय अजून एस टी बिष्टीची काय सोय नाही. वाघबिळावर जायला लागते.
म्हणजे तुमच्या इथं एस टी थांबत नाही?
नाही,
नाही,
हां.
वाघबीळवर जायला लागते.
इथनं किती लांब आहे ते साधारण?
हम्म, एक अर्धा तास लागते का? अर्धा पाऊण तास तर
चालत जायला
चालत जायला.
जायला लागते.
म्हणजे एक दोन तीन किलोमीटर आहे काय?
अं, एक किलोमीटर असेल का? दोन किलोमीटर वाघबीळ.
दोन आहे.
दोन दोन किलोमीटर आहे.
हां हां. म्हणजे तुम्हाला इथे एस टी वगैरे काय थांबतच नाही?
नाही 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 नाही.
म्हणजे तुम्हाला एस टीची पण आवश्यकता आहे मुलांना, म्हणजे सुरक्षित शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी एस टीची गरज आहे.
हाय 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 हाय, होय, होयच की.